नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसद आणि विधिमंडळामध्ये महिलांचं प्रतिनिधित्व वाढवण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. सहकार क्षेत्रातल्या अपप्रवृत्तींवर कठोर कारवाई करण्याची राज्य शासनाची भूमिका, मुख्यमंत्री. बचत गटांना व्यवसायासाठी राज्य सरकार बिनव्याजी कर्जपुरवठा करणार, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील. मंत्र्यांचे दुष्काळी भागाचे दौरे म्हणजे पश्चातबुद्धी असल्याचा राधाकृष्ण विखे पाटील यांचा आरोप. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात डंपर चालकांच्या आंदोलनाला हिंसक वळण, आमदार नितेश राणे यांच्यासह अनेक जण पोलिसांच्या ताब्यात. आता सविस्तर वृत्त. संसद आणि विधिमंडळात महिलांचं प्रतिनिधित्व वाढवण्याची गरज राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी व्यक्त केली आहे. महिला लोकप्रतिनिधींच्या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. राजकीय पक्षांनीही यासंदर्भात आपली कटिबद्धता व्यक्त करायला हवी, असंही राष्ट्रपती म्हणाले. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवल्याशिवाय देशातल्या महिलांचं सबलीकरण पूर्ण होणार नाही, असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. भारतात संसदेत महिलांचं प्रतिनिधित्व फक्त 12% असल्याचं सांगून हा चिंतेचा विषय असल्याचं ते म्हणाले. महिला आणि पुरुष लोकप्रतिनिधी यांच्यातल्या राजकीय समानतेवर उपराष्ट्रपतींनी भर दिला. अनेक आव्हानं असूनही महिला प्रतिनिधींनी स्थानिक संस्थांमध्ये उत्तम कामगिरी केल्याचं त्यांनी नमूद केलं. राष्ट्र उभारणीच्या कार्यात महिला लोकप्रतिनिधी अधिक सक्षमपणे जास्त योगदान कसं देऊ शकतील हे सांगणं हा या परिषदेचा उद्देश असल्याचं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी यावेळी सांगितलं. महिला आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री आणि मुख्यमंत्री अशा 300 महिला प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित आहेत. सहकार क्षेत्रातल्या अपप्रवृत्तीवर कठोर कारवाई करण्याची शासनाची भूमिका आहे. सहकार क्षेत्राच्या शुद्धीकरणासाठी राज्य शासनानं कडक भूमिका घेऊन प्रयत्न सुरू केले आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात सांगितलं. एका सहकारी बँकेच्या शाखेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. सहकार क्षेत्रातल्या बँक ठेवीदारांच्या हितासाठी राज्य शासन प्रयत्न करेल, असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं. जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक फेडरेशनचे अध्यक्ष विद्यासागर अनास्कर, पार्श्वगायिका अनुराधा पौडवाल यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. अडचणीत असलेल्या जिल्हा बँकांना मदत करण्याची राज्य शासनाची भूमिका असून नागरी सहकारी बँकांनाही आर्थिक मदतीची गरज असल्याचं बापट म्हणाले.
बचत गटांना व्यवसायासाठी राज्य सरकार बिनव्याजी कर्जपुरवठा करणार असल्याची माहिती सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज दिली. सांगली इथं दख्खन जत्रा या प्रदर्शनाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. बचत गटांनी भांडवल निर्मिती करून विविध प्रकारचे व्यवसाय केले पाहिजेत असंही ते म्हणाले. कोरड्या कचऱ्यापासून पांढरा कोळसा तयार करता येतो. यासारख्या उपक्रमातून बचत गटांनी उद्योगशील बनावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या प्रदर्शनामध्ये सौंदर्य प्रसाधनं, खेळणी, कपडे, खाद्यपदार्थ या वस्तूंचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. हे प्रदर्शन 7 दिवस चालणार आहे. दुष्काळानं होरपळलेले मराठवाड्यातले लोक स्थलांतर करत असताना सरकारमधले मंत्री आता दुष्काळी भागाचे दौरे करत आहेत. ही पश्चातबुद्धी असल्याची टीका विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज धुळे इथं केली. दुष्काळानं त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांचं दुःख राज्य सरकारला समजत नसून केवळ घोषणांचा पाऊस आणि विकासाची स्वप्न दाखवण्याचा एक कलमी कार्यक्रम सरकारनं चालवला असल्याचा आरोप त्यांनी केला. जिल्ह्यातल्या अनेक गावांमध्ये दुष्काळाची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलं. काँग्रेसला दुष्काळाचं राजकारण करायचं नाही, मात्र अवर्षणामुळे लोकांच्या उत्पन्नाचं साधनच संपुष्टात आलं असून आता कर्जमाफीशिवाय पर्यायच उरलेला नाही असंही ते म्हणाले. योजनांची केवळ नावं बदलून कागदी घोडे नाचवणाऱ्या सरकारवर शेतकऱ्यांचा आता विश्वास राहिलेला नसून लोकांचा अपेक्षाभंग झाल्याचंही ते म्हणाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पोलीस आणि महसूल विभागाच्या जाचक अटींच्या विरोधात डंपर चालक मालक संघटनेनं कालपासून सुरू केलेल्या आंदोलनाला आज हिंसक वळण लागलं. आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड केल्यानंतर पोलीस आणि दंगल नियंत्रण पथकानं संतप्त जमावाला पांगवण्यासाठी लाठीमार केला. या प्रकारानंतर आमदार नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम प्रभुगावकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतीश सावंत यांच्यासह अनेक आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आज जिल्ह्यातल्या डंपर चालकांनी आपापले डंपर घेऊन ओरोस इथं जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच केलं. एकाच वेळी शेकडो डंपर रस्त्यावर आल्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर काही काळ प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. जिल्ह्यात आकारला जाणारा सरसकट 5 पट दंड 1 पट करावा, केवळ दिवसाऐवजी 24 तास डंपर वाहतुकीची परवानगी द्यावी, बारकोड पद्धतीऐवजी साधे पास द्यावेत या प्रमुख मागण्यांसाठी डंपर चालक मालक संघटनेनं हे आंदोलन सुरू केलं आहे. सोलापूर जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा, चारा छावण्या, पाण्याचे टँकर सुरू करावेत, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या मागण्यांसाठी काँग्रेसनं आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. आमदार सिद्धराम म्हेत्रे, कल्याण काळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शेतकरी यात सहभागी झाले होते.
सोलापूर जिल्हा दुष्काळानं होरपळत असताना अयोग्य पद्धतीनं 50 पैशांपेक्षा जास्त आणेवारी दाखवून जिल्ह्यात दुष्काळ नसल्याचं प्रशासन सांगत आहे. मात्र शासनानं यात लक्ष घालून चारा छावण्यांसह इतर मदत द्यावी असं काँग्रेसचं म्हणणं आहे. माणसांबरोबर पशुधनालाही दुष्काळाच्या झळा बसत आहेत. शेतकऱ्यांना न्याय मिळावा, जनतेला पिण्याचं पाणी मिळावं अशी मागणी करताना वेळीच उपाययोजना न झाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष संग्राम कोते पाटील यांनी केंद्र आणि राज्य सरकार तसंच शिक्षण विभागावर जोरदार टीका केली. दुष्काळी परिस्थितीमुळे मराठवाडा विदर्भातील जनता मरणयातना भोगत आहे. एसटी पास तसंच शैक्षणिक फी भरण्यासाठी पैसे नाहीत, त्यामुळे विद्यार्थी आत्महत्या करत आहेत, ही दुर्दैवी बाब आहे. भावी पिढीला वाचवण्यासाठी शिष्यवृत्तीची उत्पन्न मर्यादा 6 लाख रुपयांपर्यंत वाढवावी, जात पडताळणीच्या जाचक अटी रद्द कराव्यात, सर्वच विभागातील विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीची थकीत रक्कम तातडीनं द्यावी, शैक्षणिक शुल्क, एसटी पास आणि वसतिगृह खर्चाचा भार शासनानं उचलावा अशी मागणी त्यांनी केली. शिष्टमंडळाच्या वतीनं या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी अमित सैनी यांना देण्यात आलं. दऱ्याखोऱ्यातील वाडी तांड्यांमधून वास्तव्य करत असलेला बंजारा समाज आजही उपेक्षिताचं जीवन जगत आहे. या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याकरता या समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करण्यात यावा आणि बंजारा समाजाच्या बोलीभाषेला स्वतंत्र भाषेचा दर्जा देण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी वाशिम जिल्ह्यातील कारंजा इथं गोर बंजारा सेनेच्या वतीनं तहसील कचेरीवर आज मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाजातील बहुसंख्य युवक या मोर्चात सहभागी झाले होते. अपंगांच्या कल्याणासाठी बुलडाणा जिल्हा परिषदेला शासनाकडून मिळालेल्या अनुदानाचं वाटप लाभार्थ्यांना अद्यापही करण्यात न आल्याच्या निषेधार्थ आज बुलडाणा जिल्हा परिषदेवर अपंगांनी मोर्चा काढला. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या या मोर्चासमोर संबंधित जिल्हा परिषद अधिकाऱ्यांना बोलावून अपंगांच्या समस्या त्यांच्यासमोर मांडण्यात आल्या. जोपर्यंत अपंगांना त्यांच्या हक्काचं अनुदान मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा कडू यांनी यावेळी दिला. शासनाकडून आलेला अनुदानाचा निधी लाभार्थ्यांना ताबडतोब वितरित करण्याचं लेखी आश्वासन अधिकाऱ्यांकडून मोर्चेकऱ्यांना देण्यात आल्याची माहिती आमदार कडू यांनी दिली.
राज्यातली दुष्काळी परिस्थिती, रासायनिक खतांच्या वाढत्या किमती आणि लहरी निसर्ग या सर्वांवर मात करत सोलापूरमधल्या प्रगतिशील शेतकऱ्यानं द्राक्षाचं विक्रमी उत्पादन घेतलं आहे. दक्षिण सोलापुरातल्या निंबर्गीतले धर्मराज बिराजदार यांनी सेंद्रिय शेती करून हा विक्रम केला आहे. रासायनिक खतांचे तोटे ओळखून त्यांनी 10 वर्षांपूर्वी सेंद्रिय पद्धतीनं शेती करायला सुरुवात केली. या शेतीमुळे यंदा दुष्काळी परिस्थितीतही त्यांनी द्राक्षाचं विक्रमी उत्पादन घेतलं आहे. द्राक्षाबरोबरच डाळिंब, भुईमुग अशी पिकंही त्यांनी घेतली आहेत. या सेंद्रिय शेतीची माहिती शेतकऱ्यांना मिळावी यासाठी त्यांनी द्राक्ष महोत्सव भरवला आहे. त्याला अनेक शेतकरी भेट देत आहेत.
बाहेरचे कोणतेही केमिकल किंवा कोणतेही खत विकत आणून न घालता इथली जमिनीत आणि आपल्या गायी आणि ह्याच्यावर आधारित याच्याच माध्यमाद्वारे पीक काढणं हे झिरो बजेट.
अमर्याद वृक्षतोडीमुळे पर्जन्यमानावर प्रतिकूल परिणाम होतो. या समस्येवर मात करण्यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यातले शेतकरी राजेश्वर पाटील यांनी पुढाकार घेतला आहे.
एकाच पद्धतीनं शेती करायला कंटाळून अखेर राजेश्वर पाटील या शेतकऱ्यानं फळबागेकडे वळायचं ठरवलं. विशेष म्हणजे लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवून देणाऱ्या फळबागेतील फळांवर ते कुठलंही रासायनिक खत वापरत नाहीत. निसर्गाचं चक्र ते मोडत नाहीत आणि इतरांनाही मोडू देत नाहीत. यासाठी ते जनजागृती करतात. पाणी नसलेलं गाव अशी ओळख असलेल्या कळंब तालुक्यातल्या निपाणी गावात पाटील यांचं शेत आहे. इतर गावांप्रमाणे इथंही अनेक समस्या, पण त्यावर मात करत पाटील यांनी पर्याय काढला आणि वनशेतीला सुरुवात केली.
मी 25,000 सुरूची झाडं लावली. हे झाडाचं साधारणपणे मला 1 लाखाची रोपं लागली. पण 1 लाखाची रोपं ते 4 वर्षामध्ये जवळपास ती 30 फुटाची झाली सर्व झाडं. आणि एक झाड जवळपास 300 ते 350 रुपयाला एक दांडी माझी विकली गेली. त्याच्यानंतर मी बांबूचा प्रयोग केला. 40,000 बांबूचे आणून रोपं लावले. बांबूला आपण म्हणतो, पण एका बांबूच्या ठोंबापासून जवळपास 70-70 बांबू तयार होतात.
गावकरी आणि प्रशासनाच्या मदतीनं 10 किलोमीटरच्या नाला खोलीकरणाचं काम मार्गी लावलं. त्यामुळे गावात पाण्याची समस्या दूर झाली आहे. पाटील यांच्या शेतीतील प्रयोग पाहण्यासाठी अनेक शेतकरी, कृषीतज्ज्ञ, पर्यावरणाचे अभ्यासक त्यांच्या शेतीला भेट देतात. पाटील यांचा प्रयोग दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी नक्कीच दिशादर्शक ठरेल यात शंका नाही.
पुण्यामध्ये सुरू झालेल्या सिंधू नृत्य महोत्सवाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी शृंगार या संकल्पनेवर आधारित लावणी, जावळी, ठुमरी हे प्रकार सादर होत आहेत. त्यात शकुंतला नगरकर, मीनाक्षी श्रीनिवासन, वैशाली त्रिवेदी नृत्य सादर करत आहेत. प्रसिद्ध ओडिसी नृत्यांगना शर्मिला बिस्वास यांच्या नृत्यानं काल या महोत्सवाला सुरुवात झाली. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात देशभरातल्या विविध नृत्यांचा आविष्कार पुणेकरांना अनुभवता येत आहे.
डोंबिवलीतल्या एका रसायन कंपनीला आज सकाळी भीषण आग लागली. या कंपनी शेजारीच गॅस सिलेंडरचं गोदाम असल्याचं लक्षात येताच सर्वप्रथम अग्निशमन दलानं हे गोदाम रिकामं केलं. 160 सिलेंडर वेळीच हलवण्यात आल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. अग्निशमन दलाच्या 12 बंबांनी अथक प्रयत्न करत दुपारी 2च्या सुमारास आग आटोक्यात आणली. मात्र पाण्याची तीव्र टंचाई असल्यामुळे अग्निशमन दलाला आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. निसर्गातल्या विविध रंगांची उधळण अनुभवणं हा खरा आनंद. फ्लेमिंगो फेस्टिव्हलच्या निमित्तानं मुंबईकरांनी याचा पुरेपूर आस्वाद घेतला आहे.
माहिती तंत्रज्ञानाच्या या युगात आपले डोळे सतत मोबाईल, संगणक, टीव्ही यांच्या पडद्यावर खिळलेले असतात. आभासी जगातलंच विश्व जास्त पाहतोय आपण. अशात निसर्गाचं अस्सल रूप जेव्हा समोर येतं तेव्हा त्याचा आनंद अवर्णनीय असतो. हाच अनुभव घेतलाय मुंबईतल्या शिवडी जट्टीवर जमलेल्या निसर्गप्रेमींनी. निमित्त होतं BNHS flamingo महोत्सवाचं. फ्लेमिंगोंचा गुलाबी, बगळ्यांचा पांढरा, खारफुटीचा हिरवा तर आकाशाचा निळा रंग, निसर्गानं चितारलेलं जिवंत चित्रच.
मुंबई शिवडीच्या खाडीवरती जवळजवळ 15,000च्या संख्येने फ्लॅमिंगो आणि इतर पाणपक्षी दरवर्षी येतात आणि हे सगळं पक्ष्यांचं सौंदर्य लोकांना दाखवणे आणि त्याच्याबद्दल त्यांच्या मनात जागृती निर्माण करणे हा याचा हेतू आहे. फ्लॅमिंगो आणि इतर पाणपक्ष्यांसोबतच जो इकडचा अधिवास आहे, ज्याच्यामध्ये खारफुटी किंवा मॅनग्रोव्ज आहे किंवा चिखलाणी ज्याला मडफ्लॅट्स म्हणतात ते आहे, आणि एकंदरच खाडीचा जो सगळा अधिवास आहे जो पक्ष्यांकरता आणि मुंबईकरांकरता सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण मुंबई हे किनारी शहर आहे आणि किनारी शहराकरता खारफुटी खूप महत्त्वाची असते. तर या सगळ्याबद्दल जनजागृती करण्याकरता हा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे.
फ्लेमिंगोंसह अन्य जातींच्या शेकडो पाणपक्ष्यांची झलक पाहण्यासाठी पक्षीप्रेमींनी इथं गर्दी केली होती. अभ्यासकांनी माहिती जाणून घेतली. अनेक विविध उपक्रम सहभागींच्या ज्ञानात मोलाची भर घालत होते.
पुण्यात बालेवाडी इथं आयोजित राष्ट्रीय पातळीवरच्या रोबोकॉन 2016 या स्पर्धेत वडोदरा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगनं बाजी मारली आहे. या कामगिरीमुळे यावर्षीच्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या रोबोकॉन स्पर्धेत वडोदऱ्याचा संघ भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. पुण्याच्या संघावर विजय मिळवून वडोदरानं सुवर्णपदक आणि 1 लाख रुपयांचं पारितोषिक पटकावलं. IIT Kanpur संघाला तिसरा क्रमांक मिळाला. देशभरातून 105 संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. Myers MIT academy of engineering Alandi, Mumbai Doordarshan आणि एशिया पॅसिफिक ब्रॉडकास्टिंग युनियन यांच्या संयुक्त विद्यमाने 3 मार्चपासून या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या.
रोबोकॉन स्पर्धा सुरू झाल्या तेव्हा देशातून फक्त 2च संघांनी भाग घेतला होता. आज या स्पर्धेत 105 संघांनी घेतलेला सहभाग लक्षणीय आहे असं सांगून आंतरराष्ट्रीय रोबोकॉन स्पर्धेत भारताचा संघ विजयी होईल अशी खात्री दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांनी व्यक्त केली. हवामान. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात दुपारी गडगडाटासह पाऊस पडला. येत्या 36 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. राज्यात उर्वरित भागातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाजही आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 21, नागपूर 36 आणि 17, पुणे 33 आणि 18, औरंगाबाद 33 आणि 19, नाशिक 35 आणि 16, कोल्हापूर 34 आणि 21, रत्नागिरी 36 आणि 23, सोलापूर 36 आणि 23, अमरावती 34 आणि 19. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसद आणि विधिमंडळामध्ये महिलांचं प्रतिनिधित्व वाढवण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. सहकार क्षेत्रातल्या अपप्रवृत्तींवर कठोर कारवाई करण्याची राज्य शासनाची भूमिका, मुख्यमंत्री. बचत गटांना व्यवसायासाठी राज्य सरकार बिनव्याजी कर्जपुरवठा करणार, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील. मंत्र्यांचे दुष्काळी भागाचे दौरे म्हणजे पश्चातबुद्धी असल्याचा राधाकृष्ण विखे पाटील यांचा आरोप. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात डंपर चालकांच्या आंदोलनाला हिंसक वळण, आमदार नितेश राणे यांच्यासह अनेक जण पोलिसांच्या ताब्यात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी विजया रहाटकर यांची नुकतीच निवड झाली आहे. या निमित्तानं महिला आयोगापुढील आव्हानं आणि एकूणच आगामी कार्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी विजया रहाटकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.